वटसावित्री संपूर्ण कथा या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण वटसावित्रीचे महत्त्व एका कथेमधून समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा व जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. मद्रदेशचा राजा अश्वपती आपल्या राणीसोबत राज्यात सुखपूर्ण राज्य करीत होता. विवाह होऊन बरीच वर्ष झाले तरी देखील त्यांना अपत्य म्हणजेच मूल होत नव्हते. मूल व्हावं यासाठी राजा व राणी यांनी एक यज्ञ करण्यास सुरुवात केली. राजा नियमितपणे मंत्रोच्चार करून दररोज 1 लाख आहुती देऊन देवाची आराधना करीत असे. असे यज्ञ 18 वर्ष केल्यावर त्यांना देवी सावित्री प्रसन्न झाली. देवीच्या आशीर्वादाने राजाच्या घरी एका सुंदर मुलीने जन्म घेतला. देवीच्या आशीर्वादामुळे मुलगी झाली, त्यामुळे मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले. लहानपणापासूनच सावित्री गुणी, सुंदर, आकर्षक, खूप हुशार होती. काही वर्षानंतर सावित्री मोठी झाली. आता तर ती अजूनच सुंदर, मनमोहक दिसू लागली. राजाला आपल्या मुलीवर गर्व होत असे. राजाने सावित्रीच्या विवाहासाठी वर शोधण्यास सुरुवात केली. खूप काळ लोटला गेला तरी देखील सावित्रीसाठी तिच्या योग्य असा वर सापडला नाही. त्यामुळे राजा सतत दुःखी व चिंतेत राहू लागला. सावित्री फार गुणी मुलगी होती व तिच्या वडिलांची अशी इच्छा होती की तिलाही तिच्याच सारखा परिपूर्ण असा वर मिळावा. त्यानंतर राजाने सावित्रीलाच स्वतःसाठी योग्य वर शोधण्यासाठी सांगितले. वर शोधण्यासाठी सावित्री वनात तसेच गावोगावी फिरू लागली. फिरता फिरता तिला एक झोपडी दिसली. सावित्री झोपडीजवळ जाताच तिला एक अंध व्यक्ती समोर उभी असताना दिसली. समोरच एक देखणा तरुण, शरीराने मजबूत असा मुलगा लाकूड तोडताना सावित्रीच्या नजरेस पडला. त्याचे नाव सत्यवान होते. पाहताच क्षणी सावित्रीने त्या मुलास आपला वर म्हणून मानले. ती अंध व्यक्ती सालव देशचे राजा धूमसेन होते. धूमसेन राजाचे राज्य धोका करून शत्रूने हस्तगत केले होते. त्यामुळे धूमसेन राजा सोबत राणी व मुलगा सत्यवान हे तिघेही वनामध्ये राहत असे. सत्यवान हा खूप जास्त आज्ञाकारी तसेच सर्व गुणांनी परिपूर्ण असा मुलगा होता. सावित्री आपल्या राज्यात पोहोचली. तिने तत्काळ तिचे पिता राजा अश्वपतीला भेटून सर्व हकीकत सांगितली. सत्यवानाची वर म्हणून मी निवड केली आहे असे सावित्रीने आपल्या पित्यास सांगितले. त्यावेळी राजाच्या दरबारात देवऋषी नारद देखील उपस्थित होते.
सावित्रीने वर म्हणून सत्यवानाची निवड केली. हे ऐकताच देवऋषी नारद राजास बोलू लागले, हे राजन, सत्यवान एक सर्व गुणांनी परिपूर्ण असा मुलगा आहे, पण त्याचे आयुष्य केवळ एक वर्ष बाकी आहे. लग्नानंतर तो केवळ एक वर्ष जीवित राहील. असे ऐकताच राजाने सावित्रीच्या या विवाहास परवानगी नाकारली. पण सावित्रीने हट्ट धरला, विवाह करीन तर सत्यवानासोबतच. सावित्रीच्या हट्टासमोर राजा हतबल ठरला. मोठ्या थाटात सावित्री व सत्यवानाचा विवाह आनंदाने संपन्न झाला. लग्नानंतर सावित्री आपल्या पतीसोबत वनात राहू लागली. घरातील सर्व कामे सावित्री मग्न होऊन करीत असे. त्यानंतर पतीलाही कामात मदत करू लागत असे. सोबतच मनापासून अंध सासू सासऱ्यांची सेवा करीत असे. असे सत्यवान व सावित्री यांचा सुखी संसार चालू होता. लग्नानंतर एक वर्ष झाले. एक वर्ष उलटताच सावित्रीच्या मनात पती सत्यवानाच्या आयुष्याबद्दल असलेली भीती तिला सतावू लागली. पतीला दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी तिने देवांचे व्रत, उपवास चालू केले. एक दिवस पती सत्यवानासोबत सावित्री लाकूड आणण्यासाठी दोघेही जंगलामध्ये गेले असताना सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढले. झाडावर चढलातच काही क्षणातच सत्यवानाच्या डोक्यात अचानकच खूप जास्त दुखू लागले. त्यासमोर काही दिसेनासे झाले. सत्यवानाला काही समजेना की आपल्यासोबत हे काय होत आहे. समोर काही दिसेनासे झाले. त्यास गिरकी आली व तो झाडावरून खाली कोसळला. सावित्री धावतच सत्यवानाजवळ गेली. सत्यवानाचे डोके आपल्या मांडीवर ठेवले व खूप दुःख करू लागली. पतीला आवाज देऊ लागली. नारद मुनीच्या म्हणण्यानुसार व तिला सतावणारी चिंता आज अखेर खरी ठरली. काही क्षणात तिला यमराज येताना दिसू लागले. सत्यवान हे एक पुण्यात्मा होते, त्यामुळे यमराज स्वतः त्यांचा आत्मा घेण्यासाठी पृथ्वीवर आले होते. यमराजांनी सत्यवानाचे प्राण पाशामध्ये घेतले व ते निघू लागले. तशी सावित्री झटकन उठून यमराजांच्या मागे मागे जाऊ लागली. हे यमराजांना समजताच त्यांना नवल वाटले. त्यांनी सावित्रीला विचारले, मुली, या पृथ्वीवर दुसऱ्यासाठी कुणासही स्वमरणाची इच्छा होत नाही आणि तू माझ्या मागे मागे येत आहेस. का येतेस आणि कशासाठी? तू असे का करीत आहेस? मी तुला याचा दंड देखील देऊ शकतो. यावर सावित्री विनम्रपणे बोलू लागली, हे राजन, ज्या मृत व्यक्तीचे प्राण तुम्ही सोबत घेऊन जात आहात ते माझे पती आहेत. मी माझ्या जीवनात माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही. मला माहीत आहे तुम्ही माझ्या पतीचे प्राण पुन्हा देणं हे नियतीच्या विरुद्ध आहे. म्हणून मग तुम्ही मला देखील तुमच्यासोबत घेऊन जावं हीच माझी इच्छा आहे.
त्यावर यमराज खूप प्रसन्न झाले. त्यांनी सावित्रीला सत्यवानाचे प्राण या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही वरदान मागण्यास सांगितले. सावित्रीने विचार केला. सावित्रीने हात जोडून विनंती केली की हे राजन, माझे सासू सासऱ्यांचे अंधत्व कायमस्वरूपी संपवून टाकावे, त्यांना दृष्टी द्यावी. असे ऐकताच यमराजांनी तत्काळ लगेचच तथास्तु बोलले व ते आपल्या मार्गस्थ झाले. थोडे पुढे जातातच त्यांनी मागे पाहिले असता त्यांना सावित्री पुन्हा त्यांच्या मागे येताना दिसली. यमराजांनी तिला पुन्हा एकदा मागे जाण्यास सांगितले, तरी देखील ती मागे जाण्यास तयार नव्हती. सावित्री हे वारंवार करत होती. यमराज पुन्हा प्रसन्न झाले. त्यांनी तिला सत्यवानाचे प्राण सोडून पुन्हा एकदा दुसरे कोणतेही वरदान मागावयास सांगितले. तिने आपल्या पुन्हा एकदा विचार केले व आपल्या सासरच्याचे गेलेले राज्य पुन्हा मिळावे असे विचारपूर्वक वरदान मागितले. यमराज पुन्हा तथास्तु बोलले व यमलोक जाण्यास पुन्हा एकदा मार्गस्थ झाले. थोड्याच अंतरावर जाताच त्यांना पुन्हा सावित्री त्यांच्या मागे येताना दिसली. आता मात्र यमराजांचा क्रोध वाढू लागला. त्यांनी सावित्रीला बजावले की हे मुली, इतके सांगून सुद्धा तू माझे ऐकले नाहीस, त्यामुळे शिक्षा म्हणून मी तुझे प्राण देखील घेऊ शकतो. असे सावित्रीच्या कानावर पडताच तिला आनंद होऊ लागला. आनंदाच्या भरात सावित्री बोलू लागली, हे राजन, असे जर केले तर खूप बरे होईल, कारण माझ्या जीवनात पतीशिवाय मी सदैव अपूर्ण राहीन. माझे पती माझ्यासाठी परमेश्वर आहेत आणि जर माझ्या जीवनात परमेश्वरच नसेल तर माझ्या जीवनाला अर्थच राहणार नाही. माझा जगून तरी काय उपयोग? याउलट तुम्ही माझे प्राण सोबत घेतले तर माझ्या या प्रश्नाचे मोल काहीच राहणार नाही. असे ऐकताच यमराज सावित्रीवर पुन्हा प्रसन्न झाले. त्यांनी पुन्हा एकदा सावित्रीस सत्यवानाचे प्राण सोडून दुसरे कोणतेही वरदान मागावयास सांगितले. त्यावर पुन्हा एकदा सावित्रीने विनम्रपणे हात जोडले व पुन्हा बोलू लागली, हे राजन, मला सत्यवानाचे 100 पुत्रवती होण्याचे वरदान द्यावे. त्यावर यमराजांनी लगेचच तथास्तु बोलले व पुन्हा एकदा यमलोक जाण्यासाठी निघू लागले. इतक्यातच सावित्रीने त्यांना थांबवले व बोलू लागली, तुम्ही मला सत्यवानाचे 100 पुत्रवती होण्याचे वरदान दिले आहे. हे वरदान सत्यवानाशिवाय अपूर्ण आहे. यावर यमराज विचारात पडले. यमराजांनी सावित्रीचा पत्नीधर्म ओळखून घेतला व तिच्यावर खूपच प्रसन्न झाले.
त्यांनी प्रसन्न होऊन सावित्रीला वरदान दिले व सत्यवानाचे प्राण पाशमुक्त केले. सत्यवानास दीर्घायुष्य लाभण्याचे वरदान दिले. सत्यवान पुन्हा एकदा जीवित झाल्याचे पाहून सावित्रीला खूप जास्त आनंद झाला. त्या दोघांनी यमराजांचा आशीर्वाद घेतला व दोघेही आपल्या घरी पोहोचले. सत्यवानाचे आई वडील त्या दोघांचीही वाट पाहत होते. यमराजांच्या वरदानामुळे सावित्रीच्या सासू सासऱ्यांना दृष्टी मिळाली. त्यांचे गेलेले राज्य पुन्हा प्राप्त झाले. अशा प्रकारे सावित्रीने पत्नी धर्माचे पालन केले व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासोबतच तिने सासरचे गेलेले सुख, शांती, वैभव पुन्हा मिळवले. अशाच प्रकारे पुन्हा एकदा सत्यवान व सावित्री यांचा सुखी संसार सुरू झाला. तो दिवस प्रत्येक सुवासिनी वटपौर्णिमा म्हणून साजरी करू लागली. प्रत्येक सुवासिनी वटसावित्री याच गोष्टीमुळे साजरी करू लागली. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साक्षात यमराजांसोबत भिडणारी सावित्री व सत्यवान यांच्या या कथेनुसार ही वटपौर्णिमा प्रत्येक सुवासिनीसाठी मंगलमय, सुखमय, समाधान तसेच अखंड सौभाग्यवती होण्यासाठी फलित हो, हीच सदिच्छा.